मोहोळ तालुक्याचा विकास गाव पातळीवर झाला असं वाटते का?
तसं ॲक्च्युली बघायला गेलं तर माणसांना विकासाची गरज आहे. गावातील विकास, मुलांच्या सोयीसुविधा, शिक्षणाच्या सोयीसुविधा.
की मोहोळ तालुक्यातील दक्षिणचे जी गावं आहेत त्यामध्ये अंकोलीपासून ते पूर्ण घोडेश्वर असू द्या, आरबळी, येणकी असू द्या, ह्या गावात रस्ता असू द्या किंवा वीज किंवा
कुठला तर आमदार येते, बघते, जे त्याची गल्ली, जे त्याचे बोर्ड, जे त्याचं.
पीक पिकवून पण काय उपयोग नाही. मी खरे साहेबांना स्पष्ट सांगितले की बऱ्याच दिवसापासून हा रस्ताच नाही मेन म्हणजे, कारण कारखाने चालू होतात पण ऊस इथं जाण्याचा शेतकऱ्यांची आपदा आहे. त्यासाठी खरे साहेबांना मी काकुलतीनं सांगितले की विनंती केली शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार की रस्ता एवढा झाला पाहिजे. लय नाही रस्ता, हा 2 ते 3 किलोमीटरचा रस्ता आहे फक्त. तर आणि इथं अनेक चांगली
राजू खरे हे देखील विधानसभेसाठी उतरणार आहे, इच्छुक आहे, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता काय त्याची शक्यता नवीन आल्यामुळे त्याचा काय विशेष शक्यता नाही. तसं रमेश कदम बी आहे ना.
रमेश कदम जर निवडणुकीमध्ये उभे राहिले तर त्यांची शक्यता किती वाटते सर्वसामान्य मतदार म्हणून?
त्यांची शक्यता 99% आहे. 99%, 99.
बर.
का तर त्यांना जेलमध्ये असताना सुद्धा 25,000, हा, 24,500 मतदान त्यांना जेलमध्ये असताना घेतले.
24,500. नमस्कार, मोहोळ टाइम्स आणि मोहोळ न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर लोकसभेच्या निवडणुकांच्या तारखा या जाहीर झालेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने जेव्हा आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका होतात आणि तेव्हाच काही महिन्यानंतर विधानसभेच्या देखील निवडणुका जाहीर होत असतात आणि त्या अनुषंगाने आपण वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन लोकांना या पाठीमागच्या 4.5-5 वर्षातील कामं कशा पद्धतीने झालेली आहेत, लोक समाधानी आहेत का किंवा लोकांना आणखी कोणत्या प्रकारे काम व्हावं असं वाटतंय, अशा पद्धतीच्या लोकांच्या भावना आपण जाणून घेण्याचा आपण एकंदरीत. पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
प्रवीण
मोहोळ तालुक्याचा विकास गाव पातळीवर झाला असं वाटतंय का?
तसं ॲक्च्युली बघायला गेलं तर रस्ते आणि शासकीय इतर सोयीसुविधा बघायला गेलं तर ग्रामीण भागाप्रमाणे उपलब्ध नाही.
हा,
अनेक अडचणी मुलांना शिक्षणासाठी पण येत आहेत. रस्ते अनेक विकासासाठी. उपलब्ध.
कोण आहेत आमदार, कोण आहेत तालुक्याचे?
माने.
माने. माने साहेबांचं काम बरं वाटतं का?
तसं ॲक्च्युली बघायला गेलं तर माने साहेबाचं काम सुद्धा लक्ष नसल्यासारखं आहे. गावाकडं रस्त्यांकडं विशेष लक्ष दिलं पाहिजे.
हा, एकंदरीत असं आहे. पंचवार्षिकला पुन्हा माने उभारले तर निवडून येतील असं वाटते का?
माने साहेबांनी काम केलं पाहिजे. काम केलं तर लोकांची मनाची इच्छा पूर्ण केली पाहिजे, तर माने साहेब नंतर निवडून येतील.
आणि सर्वसामान्य गावातील नागरिक एकंदरीत विकास कामाबद्दल समाधानी आहेत का नाही?
तसं बघायला गेलं तर माणसं समाधानी नाहीत म्हणता येईल, कारण माणसांना विकासाची गरज आहे.
हा हा हा.
गावातील विकास, मुलांच्या सोयीसुविधा, शिक्षणाच्या सोयीसुविधा, रस्ते, महामार्ग.
सोलापूरचे खासदार कोण आहेत माहिती?
मी राहणार बेगमपूर, जनार्दन बेगमपूर.
बेगमपूरचा आहे का?
हा,
बरं, झाले का कामं बेगमपुरात? मोहोळचे आमदार यशवंतदादा माने आहेत. बेगमपुरात महाराष्ट्राचा विकास झालेला आहे का?
काय तसं झालंय मनासारखं थोडं थोडं, पण असं म्हणजे पहिल्यासारखं असं काही वाटत नाही की असं विकास करण्यासारखा.
बरं,
कुठला तर आमदार येते बघते, जे त्याची गल्ली, जे त्याचे बोर्ड, जे त्याचं हे. आता जे त्याचे आमदारांची निवडणूक मध्ये कसं असते, जे त्याचे आमदार जे ते निवडूनच येत ना.
एकंदरीत सर्वसमावेशक किंवा सर्वांगीण विकास जसं म्हणतो आपण तसं बेगमपूरचं झालेलं नाही असं म्हणायचं.
हा, तसं मनासारखं झालं नाही. येते ते आमदार लोक येऊन जाते, येऊन जाण्यात काय, त्याला फक्त विकास करण्यात पाहिजे ना.
बरोबर. आणि बेगमपूर हे मोहोळ तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून आहे आणि जवळपास आजूबाजूचे 10 ते 15 गावातील लोक येतात.
मोठं हा
त्या दृष्टिकोनातून पाठीमागच्या पेक्षा आता विकास झाला आहे किंवा व्हायला पाहिजे असं वाटतं का? किती झाला आहे?
विकास माझ्या दृष्टीने एक 50% विकास जर चांगला झाला आहे. 50% मध्ये जरा प्रॉब्लेम आहे, म्हणजे कसं लोकसंख्या अशी पसरून आहे ना.
हा.
काय लोक गावातली आता वस्तीवर गेले, काय लोक असं म्हणजे विकास बघायसारखा मनासारखा राहिला नाही ना. आता जे ते आमदार, जे ते खासदार वगैरे निवडणुका जे ते ह्याच्या ह्याच्यावर ना.
आता मोहोळ तालुक्यात राजू खरे हे देखील विधानसभेसाठी उतरणार आहेत, इच्छुक आहेत. त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता काय त्याची शक्यता नवीन आल्यामुळे त्याचा काय विषय घेतात. मग तसं रमेश कदम आहे ना,
रमेश कदम जर निवडणुकीमध्ये उभे राहिले तर त्यांची शक्यता किती वाटते सर्वसामान्य मतदार म्हणून?
त्यांची शक्यता 99% आहे. 99%, 99.
किती? बर,
का तर त्यांना जेलमध्ये असताना सुद्धा 25,000, हा 24,500 मतदान त्यांना जेलमध्ये असताना घेतले.
24,500. पुढे
तरी माझ्या हिशोबाने आता त्याने ह्या जर आमदारकीला उभा राहिला तरी त्याने 100% आहे, म्हणजे 100% पर्यंत जाईल असं माझी हे आहे.
एकंदरीत त्यांनी अपक्ष उभा राहिल्यानंतर जास्त मतं पडतील का त्यांनी कोणत्या तरी पक्षाच्या माध्यमातून जर उभारून तिकीट मिळालं तर मतं पडतील?
तिकीट काय त्यांना द्यायला तयारच आहे ते कोण त्यांनी अपेक्षेच उभा राहणार, अपेक्षा त्यांना जर अपेक्षा निवडून द्यायला त्यांनी आजवर त्यांनी ही राहिली ती लोक शिवसेनेची म्हणा, परत ती बायाची ती, परत ते त्यांच्या मनावर आहे ना आता की कुठला अपेक्षा उभा राहणार का. आता त्यांचं तिकीट जर भेटलं तर त्यांनी 100% त्यांनी निवडून राहायचे.
जसं रमेश
आणि कसं आहे, आमचं गाव आणि आमचं पाणी असं त्यांनी लिहिलेलंच आहे ना.
रमेश कदम यांनी मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ते किंवा वीज असं दिलं होतं आणि त्या अनुषंगाने आता शिवसेना मुख्यमंत्री शिंदे गटाचे राजाभाऊ खरे नावाचे उमेदवार, संभाव्य उमेदवार म्हणून त्यांना ओळखलं जातं.
हा समजा दिल्या खरे ते
त्यांनी पण रमेश कदम यांचा पॅटर्न, मागेल त्याला रस्ते, मागेल त्याला पाणी,
ते त्याने हा त्याने वापर करा. ते आता ते रमेश कदमच्या पावलावर त्यांनी पाऊल ठेवा,
मग त्याचा फायदा त्यांना होईल का?
त्यांना बी होईल फायदा, पण माझ्या हिशोबाने त्यांना 50% होईल, पण 100% त्यांनी आजवर घेतलेला आहे ना रमेश कदमने. 50% याचा फायदा होईल ना, होण्याबद्दल काय नाही.
आणि जर रमेश कदमांना तिकीट नाही भेटला, अपक्ष म्हणून उभा राहिले तर मग काय परिस्थिती असेल?
बरंच तिचा प्रश्न येत नाही ना, त्यांना 100% त्यांनी निवडून आल्यासारखंच आहे. त्यांनी अपक्ष उभा राहिले तरी सुद्धा निवडून येणार त्यांनी 100%.
अपक्ष उभा एकंदरीत रमेश कदम यांच्या संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, पहिल्यांदा नाव काय आपलं?
माझं नाव विनोद युगो.
बरं, इथेच राहता का?
हा, बेगमपूर.
बरं, कोण आहेत लोकप्रतिनिधी आपले?
प्रतिनिधी आम्ही भाजपचे विचारही माणसं आहे.
बरं, तात्यांचं काम, यशवंत मानेंचं काम कसं वाटतंय?
यशवंत माने.
एक नागरिक म्हणून तुमच्या काय भावना, काय सांगाल?
यशवंत
हा.
यशवंत मानेचं काम व्यवस्थित आहे, निधी व्यवस्थित येतोय, पण काम इथं खाली नीट लक्ष नाही ना कोणाचं.
म्हणजे वरून जरी निधी आला तरी पण गाव
आणि असं समजा असंच कामावर लक्ष नाही, समजा असंच गोडीला गोडा लावायला चालू
हा, एकंदरीत तुम्ही समाधानी आहात?
नाही. म्हणजे तिकोंड यशवंत मानेने भरपूर पाठवले, पण इथं पण गावात नीट लक्ष नाही आणि त्या पैशाला विल्हेवाट असंच लावू जनतेने लावा लागली ना.
गाव पातळीवर.
आम्हाला हे जाणून घ्यायला आवडेल की बाबा आता 2009 पासून जेव्हा पहिल्यांदा लक्ष्मणराव ढोबळे आमदार झाले, त्यानंतर सिंघम आमदार म्हणून कदम साहेब आले गेले, परत तात्या 19ला आपण तात्यांना निवडून दिलं तालुक्याला.
हां, बर बर बर. हां हां
तर बाहेरचा 2009 पासून आरक्षित असल्यामुळे बाहेरचा आमदार असतोय, परंतु स्थानिक आमदार का होऊ शकत नाही?
हां.
तसं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला माहिती आहे की राजन पाटला इथं गट मोठा आहे, त्याच्यामुळे इथं मला काय करू पण मिळालं कठीण आहे.
हा, आपल्या मोहोळ तालुक्यातील स्थानिक कोण होईल असा चेहरा तुमच्या स्थानिक उमेदवार निवडून येईल असं वाटतंय का पुढच्या वेळेस त्या चालू?
नाही, भाजप उमेदवार येणार आहे. कुठल्याही उभा कुठल्याही गटात उभा भाजप शिंदेबाला टाकते आमचं 100%
त्यावेळेस शिंदे, अजितदादा किंवा भाजपा तीन पक्ष जरी युती झाली की मोहोळची जागा कोणाला सुटेल असं वाटतं?
हां, भाजपला कुठं वाटतं.
निश्चितपणे काकांचं विशेष प्रेम भाजपावर असल्यामुळं भाजपाच्या बाजूने बोललेले आहे. आणखीन काही नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. काय नाव आपलं?
गणेश
कुठं राहता? बेगमपूरचे का? कसं वाटतं आपल्या लोकप्रतिनिधींचं काम?
चांगले आहेत.
चांगले. पुढच्या वेळेस पण निवडून येतील का?
काय आता उमेदवारी दिली तरच पुढची जशी समीकरण पडतील त्यानुसार ठरेल, जनता ठरवेल ना.
यशवंत तात्या बाहेरचे आहेत तर स्थानिक हा.
बाहेरचे जरी असले तरी बी त्यांचं काम एकदम चांगलं आहे. तालुक्यातील सर्व पक्षाच्या लोकांना एक पक्षाचा समन्वय साधण्याचा प्रयत्न करतात. तसं तर बघितलं तर काम चांगलं आहे.
बेगमपूरमध्ये म्हणाल तशी कामं झालीत?
हो, झाले.
पुढच्या वेळेस तात्या जर उभारले, निवडून येतील?
नाही, उमेदवारी समीकरण पण कशी पडते त्यानुसार चालणार ना. शेवटी शिंदे, फडणवीस आणि अजितदादा राष्ट्रवादी ते एकत्रित येऊन निवडणूक लढून तर नवी समीकरणानुसार नवा अध्याय महाराष्ट्रात घडेल.
काल मोहोळमध्ये काल मोहोळ शहरामध्ये भव्य असा सत्कार समारंभ होता. पाणी पुरवठ्याला 44 कोटी 68 लाख रुपयांचं निधी दिल्याबद्दल. तेव्हा अनगर येथील सन्माननीय राजन मालिक म्हणाले की तात्यांना पुन्हा एकदा आपण उमेदवारी देऊया किंवा तात्यांना पुन्हा एकदा तुम्हाला निवडून द्यावं लागेल. जर तात्या उभारले तर निवडून येतील का?
जनता ठरवेल ना.
निश्चित. तुम्ही कोणाला देणार?
हा?
तुम्ही?
नाही, त्यावेळेस समीकरणं कशी पडतील त्या अनुषंगानं देऊ ना. कोण कुठलं चिन्ह घेऊन येते, कोण काय चिन्ह घेऊन येते.
हा हा
अजून राष्ट्रवादीचे चिन्हाचं ठरायचं आहे. पवार साहेबांना काय चिन्ह मिळणार आहे, अजितदादांना काय चिन्ह मिळणार आहे. परत उद्धव साहेब न्यायालयात गेले सुप्रीम कोर्टामध्ये, त्यांचा धनुष्य त्यांना मिळतोय का, का त्यांना मशालच घेऊन फिरावं लागणार आहे. हे बाकीच्या गोष्टी बघायच्या आहेत ना. जे आता वरची काय चिन्ह घेऊन येतील काय, त्यापैकी चांगलं चिन्ह कुठलं वाटते ते निवडू आपण.
हम्म, हम्म. निश्चितपणे राजकीय साशंकता असल्यामुळे सावध पवित्रा नागरिक घेताना दिसत आहेत आणि हेच एक संभ्रमावस्था असल्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या मनात हेच एक संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. आणखीनही काही आहेत.